ओके मित्रांनो, ही आहे आपल्या दादरची बघा साने गुरुजी शाळा. हे बघा, आणि ह्या शाळेमध्ये ना आतमध्ये आहे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त कॉम्पिटिशन आहे. आणि मी तुम्हाला आज ना दोन चित्रकारांना भेटवणार आहे. मुंबईमधल्या सर्व शाळेतल्या मुलांनी पार्टिसिपेट केले. आतली शाळा, जसे पॅरेंट्स लोक वगैरे बघू शकता किती मस्त बसलेत, मुलांची वाट बघतायत. हा बघा, अशा पद्धतीने तिथे हॉल आहे आणि तिथे प्राईज डिस्ट्रीब्युशन होणार समोर आणि सगळं सिटिंग अरेंजमेंट शाळेमध्ये किती मस्त बघाय, चेअर वगैरे भारी अरेंजमेंट आहे. पूर्ण मुंबईमधल्या सर्व शाळेतल्या मुलांनी इथे कॉम्पिटिशन केलं आहे, पार्टिसिपेट केलं आहे. वाव. तर मित्रांनो, ह्या बघा हा विनर. अरे बिस्किट पण दिलं, सर्टिफिकेट दिलं. तुला काय दिलं? सर्टिफिकेटवर दिलं, नंतर दाखव. अशी कॅप मिळाली, सर्टिफिकेट मिळालं. वाव, दक्ष मिरगल एक नंबर. तुला पण मिळाली? हे बघा, सगळ्यांना पण मिळाले. अशा पद्धतीने आहे सगळं सेरेमनी. सगळे चालले मुलं, बघू शकता. हा साई एक नंबर. हे पकड पकड, हे बघ इकडे फोटो कसे काय काढतात ते दाखवतो तुला. हा, ठेव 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 आतमध्ये. हा, तुला काय मिळालं दाखव तुझं सर्टिफिकेट. याला काय मिळालं बघूया. तुला पण मिळालं सर्टिफिकेट. वाव, कुठे सर्टिफिकेट? कॅप मिळाली, अशा पद्धतीने कॅप घाल बघूया कसा दिसतोस. सही यार, एक नंबर. असं पकड जरा, असं पकड, असं पकड स्पंदन, असं पकड. हो बघा, स्पंदन दिलीप मिरगल, हो, एक नंबर. तुला पण बिस्किट मिळालं, मजा आहे ना? मला देशील ना? तर मित्रांनो बघू शकता, ही आहे आपली साने गुरुजी शाळा आणि त्याच्या खाली हे दोन आर्टिस्ट. हे बघा, हा एक छोटा आर्टिस्ट आणि हा आहे मोठा आर्टिस्ट. हाय करा, हाय करा, स्माईल तू कर स्माईल. हा, फार छान, एक नंबर.